नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र सरकारकडून नुकत्याच जाहीर झालेल्या दिवाळी बोनसच्या निर्णयाबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. हा बोनस अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी आहे. दिवाळी हा आपला सर्वात मोठा सण, आनंदाचा काळ आणि कुटुंबासोबत साजरा करण्याचा क्षण आहे. मात्र आर्थिक ओढाताण असताना हा उत्सव काहीसा नीरस वाटू शकतो. त्यामुळेच महिला व बाल विकास विभागाने या कर्मचाऱ्यांसाठी दोन हजार रुपयांचा DiwaliBonus जाहीर केला आहे. याला भाऊबीज भेट असे नाव देण्यात आले आहे. राज्य सरकारकडून सुमारे चाळीस पूर्णांक एकसष्ट कोटी रुपयांचा निधी यासाठी मंजूर करण्यात आला आहे. या घोषणेने हजारो सेविका व मदतनीस यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले आहे. अंगणवाडी व्यवस्था ही लहान मुलांचे पोषण, आरोग्य तपासणी, बालशिक्षण आणि माता व बालकांच्या कल्याणासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. गावागावात, वाड्यावस्त्यांमध्ये काम करणाऱ्या सेविका आणि मदतनीस यांच्या खांद्यावर मोठी जबाबदारी आहे. मुलांच्या आरोग्यापासून त्यांच्या शिक्षणापर्यंत, महिलांच्या पोषणापासून कुटुंबाच्या सामाजिक विकासापर्यंत त्या मोलाचे योगदान देतात. मात्र या कर्मचाऱ्यांना मिळणारे मानधन मर्यादित आहे. काम प्रचंड असले तरी आर्थिक स्थिती तितकीशी सक्षम नसते. अशावेळी दिवाळीसारख्या मोठ्या सणात सरकारकडून मिळणारा दोन हजार रुपयांचा बोनस ही खूप मोठी मदत ठरते. या निर्णयामागे सरकारचा उद्देश स्पष्ट आहे. सणासुदीच्या काळात या कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा द्यावा, त्यांच्या कार्याचा गौरव व्हावा आणि त्यांना प्रोत्साहन मिळावे. या निर्णयामुळे सेविका आणि मदतनीसांना त्यांच्या कुटुंबासाठी खरेदी करणे, सण साजरा करणे सोपे होईल. अनेक वेळा अशा छोट्या स्वरूपाच्या निर्णयांमुळे कर्मचाऱ्यांमध्ये आपलेपणाची भावना निर्माण होते आणि त्यांची कार्यक्षमता वाढते. सरकारने यावेळी विशेष भर दिला आहे की हा निधी वेळेत लाभार्थ्यांच्या खात्यावर पोहोचवला जावा. तथापि या निर्णयाच्या अंमलबजावणीस काही व्यावहारिक अडचणी येऊ शकतात. निधी वेळेत उपलब्ध झाला पाहिजे, लाभार्थी यादी योग्य प्रकारे तयार झाली पाहिजे, बँक खात्यांमधील तांत्रिक अडचणी दूर झाल्या पाहिजेत, ही महत्त्वाची कामे आहेत. अनेक वेळा अशा योजना कागदोपत्री छान वाटतात, पण प्रत्यक्षात अंमलात येण्यास विलंब होतो. सेविका आणि मदतनीस यांना हा बोनस खरंच दिवाळीच्या आधी मिळणार का की उशिरा पोहोचणार, याची चिंता अनेकांनी व्यक्त केली आहे. याआधीही इतर राज्यांमध्ये किंवा केंद्र सरकारकडून कर्मचाऱ्यांना बोनस जाहीर केले गेले आहेत. महाराष्ट्रात गेल्या काही वर्षांत सेविका आणि मदतनीसांसाठी मानधनवाढीची मागणी वेळोवेळी झाली आहे. यंदाच्या DiwaliBonus घोषणेने या मागणीची काही अंशी पूर्तता झाली असली तरी नियमित वेतनवाढ किंवा स्थैर्य मिळावे ही अपेक्षा अजून कायम आहे. तुलनेत पाहता इतर राज्यांमध्येही अशा फेस्टिवल बोनस योजना राबवल्या जातात. त्यामुळे महाराष्ट्र सरकारनेही हा निर्णय घेतला आहे, हे सकारात्मक पाऊल आहे.
सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही घोषणा झाली असून त्यानंतर निधी मंजुरी व प्रशासकीय आदेश काढले गेले आहेत. अद्याप वितरणाची प्रक्रिया सुरू आहे. लवकरच बँक खात्यांमार्फत हा पैसा जमा होईल अशी अपेक्षा आहे. माध्यमांमधील वृत्तानुसार एकूण दोन लाखांहून अधिक सेविका आणि मदतनीस यांना या बोनसचा थेट लाभ होणार आहे. काही संघटनांनी स्वागत केले आहे, तर काहींनी याला अपुरे पण स्वागतार्ह असे म्हटले आहे. सेविका आणि मदतनीस यांची प्रतिक्रिया देखील महत्त्वाची आहे. हा बोनस आमच्या सणाला उपयोगी पडणार आहे, सरकारने आमचा विचार केला याचा आनंद आहे, अशा प्रतिक्रिया समोर येत आहेत. मात्र काहींनी म्हटले आहे की दोन हजार रुपये हा एक दिलासा आहे, पण आमच्या कष्टाच्या मानाने हे खूपच कमी आहे. त्यामुळे या निर्णयाचा आनंद असला तरी वेतनवाढीची मोठी मागणी अजूनही आहे. आता पुढे काय? सरकारने जरी बोनस जाहीर केला असला तरी दीर्घकालीन उपाय म्हणून मानधन वाढविणे, नियमित भत्ते देणे, निवृत्ती वेतन व्यवस्था सुधारणे या बाबी महत्त्वाच्या आहेत. DiwaliBonus हा एक तात्पुरता दिलासा आहे, पण अंगणवाडी व्यवस्थेत काम करणाऱ्या लाखो महिलांच्या खऱ्या आर्थिक सुरक्षिततेसाठी अधिक भक्कम निर्णयांची गरज आहे. शेवटी या संपूर्ण निर्णयाचा सारांश असा की महाराष्ट्र सरकारने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना दिवाळीनिमित्त दोन हजार रुपयांचा बोनस जाहीर करून एक स्वागतार्ह पाऊल उचलले आहे. हा निर्णय सकारात्मक आहे, पण त्याची अंमलबजावणीची वेळेपणत्वा आणि भविष्यातील स्थिरता हे मुद्दे अधिक महत्त्वाचे आहेत. दिवाळीचा आनंद साजरा करण्यासाठी ही मदत उपयुक्त ठरणार आहे, पण भविष्यात सेविका आणि मदतनीस यांची खरी अपेक्षा म्हणजे नियमित वेतनवाढ, सामाजिक सुरक्षा आणि मान्यता आहे.